नमस्कार, मी उषा चव्हाण बोलतेय. तुम्ही म्हणाल खूप दिवसांनी आलात, तुमचं अगदी बरोबर आहे. हे मला पत्र एका मुलीने पाठवलं, चाहतेने. खूप प्रेम करते बिचारी ती, आणि तुम्ही सगळेच प्रेम करता माझ्यावर. माझी तब्येत मध्ये आधी अलीकडे बिघडायलाच लागली खूप. शेवटी निसर्ग आहे ना, त्याला सामोर जायला पाहिजे. आता सुद्धा मला थोडंसं बरं नाहीये, पण माझे माझं मन सांगत होतं की तुमच्या समोर यायला पाहिजे आता, कारण बरीच गॅप पडली. सांगायचं तात्पर्य काय की असे हे चाहते, हे जे काही मला माझ्यावर प्रेम करतात, तर मला असं वाटतं की नाही, यायलाच पाहिजे त्यांच्या समोर आपण. काही काही वेळेस असं पण होतं, आपल्याला लोकांनी काही त्रास दिलेला असतो. काही लोकांनी असे पण प्रश्न विचारले मला की तुम्ही ट्रस्टकडे तुमचं काही दुर्लक्ष आहे का? नाही नाही, ट्रस्टकडे दुर्लक्ष नाहीये, लक्ष आहे माझं. परंतु काय मधल्या गॅपमध्ये बऱ्याचशा लोकांनी मला त्रास दिला. आणि त्यामध्ये म्हणजे मृत्यूपत्रामध्ये एक लाईन आहे अशी की ट्रस्टींना काही प्रॉब्लेम आला किंवा काही त्रास झाला तर त्यांनी छोटासा तुकडा विकावा आणि कोर्ट कचेऱ्या वगैरे जे काय आहे त्याकरता तो खर्च करावा. आणि त्याकरता आम्हाला प्रश्न असा पडला होता, कारण मी तुम्हाला काय सांगू, माझ्या जवळचे एवढे पैसे मी घालवलेले, कारण समाजसेवा म्हटल्यानंतर आज ना उद्या माझे पैसे मला मिळतील ह्या दृष्टिकोनातून, त्याच्या अगोदर मी भागीदारी आहे ते त्या दृष्टिकोनातून, कारण माझे पहिले काही राहिलेले त्या दृष्टिकोनातून दादा कोंडके फाउंडेशन ह्या ह्याच्यामध्ये जे राहिलेले पैसे मागे पुढे मिळतील. पण आता ते आता वय राहिलंय का आपलं, सोळा वर्षाची तर नाहीये मी. त्या जागेने पासष्ट माणसं खाल्ली. किती? पासष्ट. त्यामध्ये नातलग आहेत, मित्र आहेत, असे समाजातले काय काय लोक आहेत, हर प्रकारचे लोक, म्हणजे आमदार आमदार पण आहेत त्याच्यामध्ये. अशी पासष्ट माणसं खाल्ली त्यांनी. कारण दादांची तिथे इच्छा खूप हे होती, तीव्र होती. कोल्हापूरचा स्टुडिओ नाही मिळाला तर हे बघण्यामध्ये मी जागा मदत केलं, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे मी. आणि मग स्टुडिओ बांधला, त्यांची इच्छा होती शेवटपर्यंत की हा स्टुडिओ चालावा म्हणून, नाही तर एवढ्या हिरोईनमध्ये माझं नाव का घेतलं असतं. मग त्यानंतर एक माणूस आला की नाही ना, मी तुम्हाला नेतो, एक माणूस देतो, छोटासा तुकडा जो आहे, कारण जागा तर आम्हाला आम्हाला मला काही बेडे घालून घ्यायच्या नव्हत्या किंवा काय माझी एवढं आयुष्यभर मी कमवलेलं नाव मला घालवायचं नव्हतं आणि नाहीच घालवणार मी. तुम्ही बघितलं असेल, मार्क केला असेल, माझं मला छोटंसं कुटुंब आहे, त्यामध्ये मी सुखी आहे. तर त्या माणसाकडे आम्ही गेलो, खासदार होता तो, नाव नाही घेणार मी कोणाचे. गेलो तर म्हणाले माझ्याबरोबर एक ट्रस्टीची मुलगी पण होती आणि म्हणाले हात वरती करा म्हणे, कारण तुम्हाला तर माहिती आहे मोठमोठ्या लोकांकडे सी सी कॅमेरा असतातच वगैरे, पण आपल्याला काय नाही, आपण भावना प्रधान आहे, आपण सिंपल ह्याने गेले होते मी. तर आम्ही वरती केलं, कोणाकोणाला जागा विकायची, आम्ही हात वरती केला, आम्हाला काय माहिती त्याचा वेगळा काहीतरी अर्थ लावतील वगैरे. आणि म्हटलं ते खूप कामं पडलेली आहेत, ते आम्हाला करायचे आणि आता चार ट्रस्टी गेलेत, मी पाचवी फक्त एकटी राहिलेली आहे, काहीतरी फुल ना फुल त्या माणसाची इच्छा थोडीशी पूर्ण करावी अशी माझी इच्छा आहे. पण त्यानंतर मला असं बाजारात कळलं, मी तिथून निघून आले की करतील मदत असे, तिथं काही पाच सहा बिल्डर बसले होते वगैरे आणि म्हणाले आम्ही पाच सहा दिवसापासून बसून आहे अमकात, मला काही कळलंच नाही ते राजकारण. आणि मग त्यानंतर असं कळलं की म्हणे उषा चव्हाण जागाच विकायला निघालेली खडकवासलेची. अरे बापरे, म्हटलं कसलं राजकारण, माझ्या बापाची जागा आहे का ती, असं काही नव्हतं ते. आणि ते एक परमेश्वराला माहिती आणि त्या दादा कोंडकेंनाच माहिती की मी अशी जागा विकून काय आणि असं असतं तर कधीच लागेल तेवढे पैसे मी त्यांना अडवून मागितले असते कामाचे. परंतु असं काहीतरी पब्लिसिटी केली, पण तरी सुद्धा मी संयमानं घेतले. मग माझ्या जवळचे जेवढे पैसे तेवढे कोर्ट कचेऱ्याला, तुम्हाला माहिती आहे कोर्ट कचेऱ्या म्हटल्यानंतर किती पैसे लागतात ते आणि किती वेळ जातो ते. माझ्या लाईफमधलं फिफ्टी पर्सेंट लाईफ म्हणजे बर्बाद झालं असं. पण तरी सुद्धा समाजसेवा म्हणून मी अजूनही तग धरून आहे आणि मला तो आनंद आहे, म्हणून मी चटणी भाकरीमध्ये अजूनही तग धरून आहे तुमच्या प्रेमामुळे. हे पण सांगते मी, तुमचं प्रेम नसतं ना तर मग काय विचारूच नका, मग माझे प्रॉब्लेम वाढत गेले असते. सगळ्यात सगळ्यात मोठी कुठली गोष्ट माहिती आहे का, की माझ्या अवसरीच्या माझ्या आईचा वाडा आहे. आईला एकच मुलगा होता, तो वारला कधीच. मग त्यानंतर आम्ही तिचा सांभाळ केला. त्यानंतर अख्ख्या आंबेगाव तालुक्याला माहिती आहे की उषा चव्हाणची जागा आहे म्हणून, म्हणजे माझ्या आईची. मी मुलगी आहे म्हटल्यानंतर असं साहजिक आहे ना, समाजाचं हे होणार. तिथे सत्कार केला, मला ग्रामकन्या म्हणून हा पुरस्कार तिथं दिला अवसरीच्या लोकांनी. त्यानंतर बरेचसे तिथं मी शूटिंग केलं गौराचा नवरा. सगळे म्हणजे तुम्हाला सांगते आंबेगाव तालुक्यातले सगळे माझे चाहते खूप छान आहेत, पण मोजण्यावर काही सगळेच मिळत नाही चांगले. पाच सहा माणसं अशी होती उपद्व्यापी की त्यांनी नंतर मला खूप त्रास दिला. त्यांनी म्हणे राजकारणच खेळलं ते, एवढं राजकारण खेळलं की एका ठिकाणी म्हणजे त्या ह्याच्यात जाऊन तहसीलदार भूमी अभिलेखचं काम असताना त्यांनी तहसीलदारा त्या खुर्चीवर बसवलं. तो बिचारा त्याला पॅरालिसिस होता, असा हात थरथर कापत होता, त्याला बसवलं आणि काय लागेल ते निर्णय दिले. माझ्याकडे पुरावे आहेत आणि मला ते उपद्व्याप खूप डोक्याला माझ्या त्रास होतो आता, तेवढं वय नाहीये माझं, वाढलेलं वय आणि निसर्ग शेवटी.
असं पण माझ्या बहिणी आहेत, मुली आहेत, त्यांची मुलं आहेत, त्याच्यावर तोंड देतीलच ते. पण तो त्रास झाला. त्यानंतर मी एका आमदारांकडे गेले, म्हटलं आमदार साहेब असं असं आहे, माझ्या आई आई गेल्यानंतर मी सगळे पैसे भरते, सगळ्या पावत्या सगळं काय आहे माझ्याकडे, पुरावे आहेत. आम्ही तिथे ससे पाळले होते, ते पण फोटो माझे तिथे आहेत. गौराचा नवरा केला, हे सगळं जग जाहीर होतं. आणि त्यांना एक शेवटी म्हटलं, अहो हे उपद्व्याप खूप चालले ना राजकारणाचं, मला हे माहिती नाही. जिल्हा परिषदेला मी किती हे पन्नास हेलपाटे घातले म्हटलं. देशमुख साहेब होते कलेक्टर त्यावेळेस, ते म्हणाले अहो तुमची बखळ जागा आहे, मागील पुढील और ह्याचा अर्थ बखळ जागा. आणि त्यानंतर त्यांनी लेटर दिलं तर जिल्हा परिषदेला, तर तिथून काही नाही, पन्नास साठ माझे खेलपाटे झाले. मी कंटाळले, खरं सांगू का, असल्या निर्णयाला मी म्हणजे असं माझ्या ला-, लायक ते निर्णय नव्हते. आणि त्यानंतर थोडीशी थांबले मी. आज किती वर्ष झाली तुम्हाला माहितीये का, आज पंधरा ते वीस वर्ष व्हायला आली तरी सुद्धा त्या जागेचं दुसऱ्यांनी थोडीशी जागा आतमध्ये शिरका क-, करायचा प्रयत्न केलाय, आम्ही तो हुडकण लावला आणि चालू आहे. आता मी ते थांबले. तर मग त्या, अ, आमदारांना मी काय म्हटलं की भैरवनाथावर तुमचा विश्वास आहे का साहेब? माझा भरपूर आहे, कारण मला ते काय गोष्टी माझ्या मनासारख्या झालेल्या आहेत. तर गप्पच ते मग चार पाच बसलेले होते माणसं, छोटे कार्यकर्ते वगैरे. तर मी म्हटलं एक साहेब करूया आपण हे मीटिंग वगैरे इकडे तिकडे हा ब-, अधिकारी लोकांच्या समोर घ्यायच्या, मग त्यांना कुणी ते प्रेशर आणायचं, त्यापेक्षा आपण भैरवनाथ मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आपण हे ठेवूया, मीटिंग ठेवूया. जर त्यावेळेस अपोजिटचे लोक मला म्हणाले की तुमची जागा नाहीये, तुमच्या आईची जागा नाहीये, तर मी परत वळ-, वळून बघणार नाही अवसरीला, कारण भैरवनाथावर माझा विश्वास एवढा आहे की त्याला काही तोड नाहीये आणि माझा मरेपर्यंत विश्वास राहणार, कारण जागृत स्थान आहे ते, माझ्या आजीपासून आईपासूनच आहे ते. आणि, अ, तेवढं बोलल्यानंतर, अ, ते त्यांनी काही घेतलंच नाही तिथे मनावर. त्यांनी मला घोडेगावला तिथे मीटिंग ठेवली, प्रेशर आणल्यासारखं सत्तर पन्नास माणसं तिथे आणले की ते ज्यांची नावं पण नव्हते त्याच्यामध्ये. आणि काय उपद्व्याप एवढं, म्हणजे त्यांनी एवढा आंबेगाव ग्रामकन्या म्हणून जी मुलगी तुमची आहे की तुम्ही मला अवसरीच्या लोकांनी एवढं प्रेम दिलंय, त्या मुलीचा एवढा अपमान करणं पण बरोबर आहे का? पण मी माझ्या गावाची इज्जत रा-, राखण्यासाठी मी त्याच्यावर पांघरून घातलं. मी तक्रार केली नाही कुणाची, फौजदारी केली नाही कुणावर, कारण वरचा बघतोय तर त्यांना अद्दल घडवतोय. आणि त्याप्रमाणे मी तुम्हाला सांगते, आत्तापर्यंत ज्या ज्या लोकांनी मला त्रास दिला त्या लोकांना त्याने अद्दल घडवलेली आहे. मी सांगायला नको, तिथल्या लोकच सांगतील तुम्हाला.
दुसरी गोष्ट की माझ्या आईच्या वाड्यात खडकवासल्याचा काय संबंध आहे का? काहीच नाही. खडकवासला हे दादा कोंडक्यांचं आहे आणि अवसरीचा वाडा माझ्या आईचा आहे. काय संबंध? एक दिवशी एका खासदाराचा फोन, मिसेसचा फोन येतो की आम्ही खडकवासल्याचं पण बघतो आणि तुमच्या अवसरीच्या वाड्याचं पण बघतो. काय संबंध? दोन वेगवेगळे प्रकार आहेत आणि तुम्ही त्याच्याशी संबंध म्हणजे आम्हाला प्रेशर आल्यासारखं नाही का ते? आणि मी स्वतःची इज्जत मी कष्टाने कमवलेली आहे, कुणी मला आणून दिले नाही. बाजारात ही इज्जत मिळत नाही आणि कला पण मिळत नाही, नाव पण मिळत नाही. हे जे आज आहे ना, ते हे माझ्या कलेचा मान आहे, सरस्वतीचा मान आहे आणि हे काय बाजारात तुम्हाला मिळणार नाही. माझं कष्ट आहे. मी अगदी रक्त ओकेपर्यंत काम केलेलं आहे मी. आणि ते बघितल्यानंतर त्यांनी नंतर गप्प बसले म्हणा ते, पण प्रत्येकांना अद्दल घडली. आता मग मंत्र्याच्या मागं माशा मारत बसले ते. परंतु हे कुणाचं काम आहे? हे भैरवनाथाचं आहे, माझं नाही. मी की झाडकी पत्ती. पण मानसिक त्रास होतो ना हो. आज निसर्ग एवढ्या वयाला आपण आलेलो आहे, कारण हिरो हिरोईनने वय आपलं सांगायचं नसतं, प्रेम कमी होतं तुम्हा लोकांचं, म्हणून मी सांगत नाही, सॉरी. आणि हे जे प्रेम मिळतं ते असे जे पत्र येतात ना, डोळ्यात पाणी पण येतं, आनंद अश्रू येतात आणि असं वाटतं की नाही नाही, आपल्या लोकांकरता, आपल्या चाहत्यांकरता थोडं का होईना आपण गप्पा माराव्यात, आपलं थोडंसं मन मोकळं होईल आणि आपल्याला आनंद, जगण्याचा आनंद मिळेल. हे एवढंच आहे. तर मी तर म्हणेन त्या गोष्टीला, हटगुळ मटगुळ सोन्याचा कटगुळ रुपयाचा वाळा तान्या बाळा बाळा तीट लाव, हे सोन्या तीट लाव, हे राजा तीट लाव, हे सोन्या तीट लाव. जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.